जेव्हा जेव्हा या पृथ्वीवर भार व्हायचा तेव्हा सगळे देवता जायचे तिकडे ब्रह्माजींकडे. आता सगळे देवतांना बंदिस्त केल्यामुळे हे देवता जाऊ शकले नाही, जिथे होते तिथूनच प्रार्थना करू लागले. हिरण्यकशिपूला 4 पुत्र झाले आणि त्यातले सगळ्यात लहान प्रल्हादजी महाराज. लहान आहे पण कीर्ती महान आहे, गुणवान आहेत. आता विशेष म्हणजे सहसा गुरुदेव शिष्यांचे गुणगान गात नाही, पण देवर्षी नारद असे गुरुदेव आहेत की भर सभेत आपल्या शिष्याचे गुणगान गात आहेत. प्रल्हादजी महाराज यांचे गुरुदेव देवर्षी नारद आहे आणि देवर्षी नारद प्रल्हादजी महाराजांचे गुणगान गात आहेत. काय म्हणतात की प्रल्हादजी महाराज ब्राह्मण भक्त होते. त्यांचे गुण बघा किती सुंदर आहे. कारण आपल्याला शुद्ध भक्त व्हायचं असेल तर शुद्ध भक्ताची कथा श्रवण केली पाहिजे. शुद्ध भक्ताची कथा श्रवण केली तर कळेल आपण कुठे कमी पडतो. कारण शुद्ध भक्ताची कथा श्रवण करूनच आपण शुद्ध भक्त होऊ शकेल. तर इथं देवर्षी नारद सांगतायत, आपल्या शिष्याचे गुणगान गातायत. ते म्हणतात की प्रल्हादजी महाराज ब्राह्मण भक्त होते, शुद्ध आचरण होतं त्यांचं, सत्य प्रतिज्ञ होते, जितेंद्रिय होते. एवढे बालक होते, जितेंद्रिय होते, इंद्रियांना वश केले होते आणि एवढे श्रेष्ठ असून नम्रता होती त्यांच्यामध्ये आणि गरिबांवर ते स्नेह करत होते. गरीब जे होते त्यांच्याबरोबर ते पिताप्रमाणे त्यांच्याशी व्यवहार करत होते, स्नेहाने व्यवहार करत होते आणि जे बरोबरीचे होते ना त्यांच्याशी भावाप्रमाणे व्यवहार करायचे आणि गुरुजनांबद्दल त्यांच्यामध्ये भगवत भाव होता. असे प्रल्हादजी महाराज दिसायला अतिशय सुंदर. शास्त्रामध्ये वर्णन आहे भागवतमध्ये की प्रल्हादजी महाराज दिसायला त्यांचं सौंदर्य कसे होते, सुंदर होते दिसायला आणि शास्त्राचं संपूर्ण ज्ञान त्यांना होतं, विद्या होती, धन भरपूर धन होतं आणि कुलीनता म्हणजे चांगल्या कुळातले होते. कुठल्या कुळातले होते? कश्यपजींच्या कुळातले. कश्यपजींचा पुत्र आहे हिरण्यकशिपू, हिरण्याक्ष, आणि कश्यपजींच्या कुळातले म्हणून ते म्हणाले चांगल्या कुळातले होते. एवढं सगळं असून देखील त्यांना कशाचाही गर्व नव्हता आणि त्यांचा स्वभाव उद्धट नव्हता, कशाची लालसा नव्हती, कशाची इच्छा राहिली नव्हती. जन्माने असुर आहे पण असुरी प्रवृत्ती त्यांच्यामध्ये नव्हती, आसुरी दोष त्यांच्यामध्ये नव्हते, आसुरी दोषांचा लवलेश त्यांच्यामध्ये नव्हता. जन्माने ते असुर होते परंतु आसुरी प्रवृत्ती बिलकुल नाही.
दोषांचा लवलेश सुद्धा त्यांच्यामध्ये नव्हता. अनंत गुण होते. अनंत गुण म्हणजे काय म्हणाले माहिती? भगवंतांमध्ये जेवढे गुण आहेत ना ते सगळे प्रल्हादजी महाराजांमध्ये होते, अनंत गुण. आणि इथे देवर्षी नारद म्हणतात की कोट्यावधी जन्म जरी मिळाला ना तरी हे अनंत गुण गाऊ शकणार नाही. प्रल्हादजी महाराजांमध्ये एवढे गुण होते. देवर्षी नारद म्हणतात एवढे गुण कशाला सांगायचे आणि कशाला ऐकायचे? एवढे गुण सांगण्याची आवश्यकता नाही, ऐकायची आवश्यकता नाही. श्रीकृष्ण भगवंतांच्या ठाई त्यांचे प्रेम आहे, एवढा एकच गुण त्यांचा मोठेपणा सिद्ध करण्यासाठी पुरेसा आहे. बोला राधे राधे.
राधे राधे.
इथे देवर्षी नारद भर सभेत सांगतायत. याचा अर्थ काय की एखाद्या व्यक्तीमध्ये अनंत गुण असले परंतु तो जर श्रीकृष्ण भगवंतांचा भक्त नसेल तर त्या गुणांचा काही उपयोग नाही. म्हणून इथे देवर्षी नारद म्हणतात की एवढे गुण सांगायची काय आवश्यकता, ऐकायची काय आवश्यकता, फक्त ते श्रीकृष्ण भगवंतांच्या प्रती त्यांचे प्रेम आहे हे एवढासा एकच गुण हे त्यांना सिद्ध करण्यासाठी पुरेसे आहे, मोठेपणा सिद्ध करण्यासाठी पुरेसे. किती मोठी गोष्ट सांगितली. म्हणून श्रीकृष्ण भगवंतांचे भक्त होणे महत्त्वाचे. इथे देवर्षी नारद सांगतात जो श्रीकृष्ण भगवंतांचा भक्त आहे त्याच्यामध्ये सर्व गुण आहे. भले सर्व गुण असो नसो, तो श्रीकृष्णाचा भक्त आहे, तो महान आहे. बोला राधे राधे.
राधे राधे.
शुक्राचार्यजींचे जे पुत्र आहेत शंड आणि अमर्क यांची निवड केली प्रल्हादजींना शिकवण्यासाठी. आता प्रल्हादजी महाराज छोटेसे बालक, त्यांना शिकवायला कोणीतरी गुरु पाहिजे, तर शंड आणि अमर्क यांची निवड केली. आता ते जे काही शिकवायचे ते अधर्माने शिकवत होते, धर्म काही शिकवत नव्हते. आता असुर, तर त्यांनी जे काही शिकवले ते प्रल्हादजी महाराजांना आवडत नव्हते. कारण प्रल्हादजी महाराज गर्भात होते तेव्हा त्यांनी एवढं ज्ञान प्राप्त केलं होतं देवर्षी नारद यांच्याकडून. तर शंड अमर जे काय शिकवत होते ते त्यांना आवडत नव्हते. एकदा काय झालं, हिरण्यकशिपूने प्रल्हादजींना बोलवलं, बाळा इकडे, मांडीवर घेतलं, लाड केला, बोल बाळा तू काय शिकलास, तुला गुरुदेवाने काय शिकवलं सांग. तेव्हा त्यांनी सांगितले, पिताजी हे सर्व आसक्तीचा त्याग करून आपण वनात जाऊ. भागवतमध्ये वर्णन यायचं. ते काय म्हणतात की ही सगळी आसक्ती एक ना एक दिवस ही आसक्ती ठेवल्याने पतन होणार, त्यापेक्षा आपण हे सगळं सोडून जाऊ, वनात जाऊ आणि भगवंतांना शरण जाऊ, भगवंतांची भक्ती करू. आता भगवंतांचं नाव काढल्यानंतर शत्रूचं नाव काढले, विष्णूचं नाव काढलं, म्हणून त्या हिरण्यकशिपूला क्रोध आला आणि त्यांनी ते शंड अमर्कला बोलवलं, तुम्ही हे शिकवता माझ्या पुत्राला.
ते षंड अमर्कनी पुन्हा त्यांना प्रल्हादजी महाराजांना साम दाम दंड भेद सगळं काही शिकवले. कर्ज कशी वसुली करायची, पैसा कसा वसूल करायचा, साम दाम दंड भेद सगळं शिकवलं. त्यानंतर काही दिवसानंतर हे गुरुदेवाने शिकवलं, धाक देऊन शिकवलं, कारण ते त्यांना आवडतच नव्हतं प्रल्हादजी महाराजांना. धाक देऊन शिकवलं का, परत जर हिरण्यकशिपूने क्रोध केला तर काय करा, म्हणून धाक देऊन शिकवलं. त्यानंतर हिरण्यकशिपूने पुन्हा त्याला बोलवलं, इकडे ये. पुन्हा लाड केला. काही दिवसानंतर बोल बाळा, आता तू काय शिकलास, बरेच दिवस झाले, आता तुला नीट तू शिकला असणार. तेव्हा त्यांनी सांगितले, श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. भगवंतांची नवविध भक्ती कशी करायची हे प्रल्हादजी महाराजांनी हिरण्यकशिपूला सांगितले. हिरण्यकशिपूला इतका क्रोध आला, त्याने त्या प्रल्हादजी महाराजांना धरले एवढ्याशा बालकाला आणि जोरात आपटले जमिनीवर. आणि क्षण अमरकला बोलवले, इकडे या, तुम्ही हे माझ्या पुत्राला शिकवता, हे शिकवण्यासाठी तुम्ही येता. तेव्हा त्यांनी सांगितले की आम्हाला दोष देऊ नका, जन्मजात या बालकाला बुद्धी आहे, आम्ही यातलं काही शिकवलं नाही, ह्याला जन्मजात माहिती आहे. तेव्हा हिरण्यकशिपूला क्रोध आला. क्रोध आल्यानंतर त्याने सांगितले, जा ह्याला मारून टाका. आता ह्याला मारायचं, सर्व प्रकारे प्रयत्न करू लागले. सर्व हिरण्यकशिपूने सांगितले की जा याला मारून टाका. त्यानंतर त्यांनी त्याला जंगलात घेऊन गेले. बाळा चल तू या वृक्षाखाली बसून नामस्मरण करत बस. आणि तेव्हा प्रल्हादजी महाराज त्यांना जंगलात नेल्यानंतर ते एका वृक्षाखाली बसले, नामस्मरण करत होते. हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम.
हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम.
इथे त्यांनी हत्तीला पाठवले तुडवण्यासाठी आणि लांबून सेवक बघत होते. हत्तीला पाठवल्यानंतर हत्ती गेला आणि तिथे प्रल्हादजी महाराज नामस्मरण करतायत. तर नामस्मरण करताना हत्तीने सोंडेने धरले आणि त्या प्रल्हादजी महाराजांना पाठीवर बसवले. त्यानंतर हत्तीसुद्धा काय करू शकला नाही, एवढे प्रयत्न केले, हत्तीसुद्धा काय करू शकला नाही.
दुसरा विचार केला, आता कशा पद्धतीने मारायचं. त्यानंतर त्यांनी काय केले, दुसऱ्या दिवशी पुन्हा त्या जंगलात नेले आणि जंगलात नेल्यानंतर आता प्रल्हादजी महाराज जिथे जाईल तिथे नामस्मरण करायचे, जिथे जाईल तिथे भगवंतांचे स्मरण करायचे. तिथं पुन्हा त्यांना जंगलात नेले. जंगलात नेल्यानंतर प्रल्हादजी महाराज एका वृक्षाखाली छानपैकी नामस्मरण करतायत आणि नामस्मरण करताना तिथून सगळे सिंह आले आणि ते प्रल्हादजी महाराज नामस्मरण करतायत. हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम.
हरी शरणं हरी शरणं हरी शरणं हरी शरणं.
जेव्हा ते भगवंतांचे स्मरण करत होते, नामस्मरण करत होते, तेव्हा सगळे सिंह आले. आता इथं सेवक लांबून पाहतायत की आता ह्याला हे सिंह मारून खातील, परंतु असं काही घडलं नाही. ते सिंह तिथं सगळेजण बसले, सगळे जनावर, हिंसक प्राणी सगळे असे संकीर्तनाला बसले. त्यानंतर हे नामाचा महिमा आहे. त्यानंतर आता करायचं काय? आता या असुरांनी स्वतः मारण्याचा प्रयत्न केला होता, शस्त्र घेऊन मारण्याचा प्रयत्न केला होता. मारल्यानंतर सुद्धा एक थोडंसं सुद्धा रेगोटी उठली नाही, एवढं थोडं सुद्धा त्रास झाला नाही प्रल्हादजी महाराजांना. सेनेने तलवार उपसली, शस्त्र उपसले, त्यांना मारण्याचा प्रयत्न केला, त्यांना मारू शकले नाही. म्हणून ते हे सगळे उपाय करू लागले. हत्तीला बोलवलं, हत्तीने सोंडेने पाठीवर बसवलं. त्यानंतर हिंसक प्राणी आले, संकीर्तन ऐकून ते सगळे श्रवण करायला लागले. आता करायचं काय, मारणार कसं? त्यानंतर त्याने अंधारी कोठडीत, इतका अंधार होता तिथे त्यांना बसवले, उपाशी ठेवले, अन्न नाही पाणी नाही. परंतु ते भक्तांमध्ये इतका त्यांना आनंद मिळत होता. पाणी जल अन्न जल मिळो ना मिळो, ते बसले संकीर्तन करत. हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम.
हरी शरणं हरी शरणं हरी शरणं हरी शरणं.
त्यानंतर प्रल्हादजी महाराज संकीर्तन करत होते, एवढा अंधार होता तरी. तर या सैनिकांनी काय केलं, खिडकीतून सर्पाला पाठवले. सगळे काळे काळे विषारी सर्प सगळे तिथे, आणि इथे प्रल्हादजी महाराज संकीर्तन करतायत, ते हे सर्प सगळेजण श्रवण करू लागले, ते सुद्धा डोलू लागले. आणि प्रल्हादजी महाराज विचार करतायत, सर्प काळा माझ्या हरी सुद्धा काळा, सर्प सावळा माझा हरी सावळा, हे माझे सगळे हे सर्प नाही, हे सर्वत्र माझे हरी विराजमान आहे. आणि त्या जोमाने ते आणखी जोरात संकीर्तन करू लागले, त्यांना कोणी काही करू शकला नाही. त्यानंतर बर्फाळ जागेत नेले, पहाडाच्या पर्वताच्या खाली त्यांना बसवले प्रल्हादजी महाराजांना. प्रल्हादजी महाराजांना पर्वताच्या खाली बसवले तरी काही झालं नाही. त्यानंतर प्रल्हादजी महाराजांना पर्वतावर नेले. तिथे गेल्यावर सुद्धा ते नामस्मरण करत होते. हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम
हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम.
नामस्मरण करत होते. आणि ते सैनिकांनी प्रल्हादजी महाराजांना घेतले आणि खाली समुद्रात ढकलले. आणि जेव्हा ते खाली पडू लागले ते तर ध्यानस्थ होते, नामस्मरण करत होते. भगवंतांनी मत्स्य अवतार धारण केला, मोठा विशाल मासा आला आणि प्रल्हादजी महाराज त्या माशावर विराजमान झाले. प्रल्हादजी महाराजांना काय कळलंच नाही. भगवंतांनी तिथे त्यांना वाचवले. देव तारी त्याला कोण मारी. बोला राधे राधे.
राधे राधे.
त्यानंतर उकळत्या तेलात टाकण्याचा प्रयत्न केला, तिथे मारू शकले नाही. सर्व प्रकारे त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. शेवटी होलिका जी होती तिला वरदान मिळाले होते. तिच्याकडे असं एक वस्त्र होतं की तिला आग जाळू शकणार नाही, असं तिच्याकडे वस्त्र होतं. तेव्हा हिरण्यकशिपूने सांगितले की आता तूच ह्याला मारू शकतेस. आम्ही सगळे प्रकार केले. सेवकांनी सांगितले तूच आता बघ, हिला या छोटासा बालक दिसतोय परंतु ह्याला मारणं शक्य नाही आहे. तेव्हा होलिकाने काय केले की विशाल चिता तयार केली. सगळे सगळे मोठे मोठे लाकडं तिथे ठेवले आणि होलिका त्यावर विराजमान झाली. होलिका म्हणाली, बाळा ये माझ्या मांडीवर, जे बस, इथे बसून संकीर्तन कर. आणि तिने ते वस्त्र स्वतःला लपेटून घेतले आणि त्या बालकाला स्वतःच्या मांडीवर घेतले आणि ते बालक नेहमीप्रमाणे संकीर्तन करू लागले. हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम.
हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम.
वायुदेवता इतके जोरात आले, वायुदेवता की इतकं वादळ आलं, कोणाला काही दिसलंच नाही. सगळे डोळे बंद केले आणि सगळ्यांनी डोळे बंद केले. तिथं अग्नी पेटवली होती. त्याला अग्नी दिल्यानंतर वायुदेवता आल्यानंतर इतके वादळ आले की तिच्या भोवती जे वस्त्र होतं ते प्रल्हादजींच्या भोवती आले आणि ती होलिका भस्म झाली. म्हणून होळीचा सण साजरा करतो ना, ती होलिका आहे. बोला राधे राधे.
राधे राधे.
सर्व प्रकारे त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक ठिकाणी भगवंत त्यांना वाचवत होते. नामस्मरण केले तर भगवंत नामामध्ये विराजमान आहे, म्हणून जिथे जाल तिथे नामस्मरण केले पाहिजे. विघ्न आपल्यालाच नाही, प्रल्हादजी महाराजांना सुद्धा आले होते. कितीही विघ्न आले ना, भगवंतांचं नाम सोडू नका, कारण विघ्न आल्यानंतर नाम सोडलं तर सगळं समाप्त. कितीही विघ्न येऊ दे, नामस्मरण ठरलेलं जेवढं तुम्ही ठरवलंय तेवढं कराच. खरं पाहिलं तर चालता फिरता उठता बसता सतत नामस्मरण करा, सतत नामस्मरण. जितके नाम घ्याल तितके परमगती प्राप्त होईल, परलोक सुधरेल. कारण हा मानव देहात जर येऊन भगवंतांचं नामस्मरण केलं नाही तर मानव देह आलो पशुपक्षीप्रमाणे जगलो आणि गेलो. कारण जेवढं कमवेल कधी ना कधीतरी हे सोडून जावं लागणार, हे धन कधी ना कधीतरी सोडून जावं लागेल. हे संपूर्ण धन जरी यमराजजींना दिलं ना, आणि यमराजजींना म्हणलो आपण की एक क्षण द्या राम म्हणण्यासाठी, संपूर्ण प्रॉपर्टी दिली तरी एक क्षण सुद्धा मिळणार नाही. शेवटचं आयुष्य, मृत्यूच्या वेळेला एक क्षण सुद्धा मिळणार नाही. म्हणून हे नाम दिसायला छोटंसं दिसतं, पण नाम कधीच छोटं नसतं, तर महामंत्र आहे. सतत नामस्मरण केले पाहिजे, सतत नामस्मरण केले पाहिजे. चालता फिरता उठता बसता जेवढं तुम्ही नामस्मरण करेल, जाताना तेवढं तेच घेऊन जाणार. ज्याने जास्त नाम घेतलं तो सर्वात जास्त श्रीमंत, त्याचं परलोक सुधरेल. श्रीमंत म्हणजे भौतिक श्रीमंती नाही, वरचा श्रीमंत, परमधन. एखादी व्यक्ती निर्धन का असेना, परंतु तो जर हरीचा भक्त असेल, हरीचं नाम घेत असेल तर तो परमधनी आहे. म्हणून हरीचं नामस्मरण करा, संकीर्तन करा. आपल्याला दिसत नाही त्याचं फळ, परंतु देहत्याग झाल्यावर दिसणार आहे, परमगती प्राप्त होणार आहे. मिळालेला मानव देह फार दुर्लभ आहे. सतत ह्याचं चिंतन करून उठल्यापासून नामस्मरण, झोपूस्तपर्यंत नामस्मरण, सतत नामस्मरण करा. बोला राधे राधे.
राधे राधे.
हरेर नाम हरेर नाम हरेर नामेव केवलम कलो नास्तेव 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 गतिरन्यथा. तीन वेळा त्यांनी सांगितले, हरेर नाम हरेर नाम हरेर नाम, हरीचं नाम घ्या, हरीचं नाम घ्या, हरीचं नाम घ्या. कलो नास्तेव नास्तेव नास्तेव. कलियुगात याशिवाय उपाय नाही, उपाय नाही, उपाय नाही, काही उपाय नाही आहे, फक्त नामस्मरणच.
भागवतच्या शेवटी एकच सांगितलंय, नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम. नाम संकीर्तनानेच आपल्या सर्व पापाचा नाश होणार. अन्य कुठलेही साधन नाही, फक्त नामस्मरण. इथे प्रल्हादजी महाराजांनी काय केले? नामस्मरण केले. इतकं त्यांना मारण्यासाठी एवढे विघ्न आले तरी त्यांनी नाम सोडलं नाही, भगवंतांच्या चिंतनात राहिले. त्यांच्यापुढे आपले दुःख काय? आपण जीवनभर दुःख गात बसतो, हे आपल्याच कर्माचे फळ आहे. किती दिवस आपण आपले दुःख गात बसणार आहे? भगवंतांचं गान करा. जितकं भगवंतांचं गान करेल आपल्याला दुःख. इथे प्रल्हादजी महाराजांना दुःख आले होते पण जाणवले? विघ्न आले होते त्यांना जाणवले? किती विघ्न आले होते त्यांना, पण त्यांना जाणवले नाही. का जाणवले नाही? भगवंतांच्या नामस्मरणात होते. त्याचप्रमाणे कर्मानुसार आपल्याला दुःख येणार, पण भगवंतांच्या नामस्मरणात जर आपण असेल, भगवंतांचे चिंतन जर आपण करत असेल तर आपल्याला ते दुःख जाणवणार नाही. बोला राधे राधे.
राधे राधे.
इथे प्रल्हादजी महाराज सर्व बालकांना गोळा करतायत. गुरुदेव बाहेर गेलेत. आता प्रल्हादजी काय करायचे, छोटेसे बालक, गुरुदेव गेले, त्यांचे गुरुदेव गेले की ते संकीर्तन करायचे. आता त्यांच्या संकीर्तनाचा नाद, त्यांचे जेवढे मित्र होते, असुरांचेच पुत्र होते सगळे, त्यांनाही ते भगवंतांचा संकीर्तनाचा नाद लागला, ते पण नामस्मरण करू लागले. तर जेव्हा जेव्हा त्यांचे गुरु बाहेर जायचे ना, तेव्हा प्रल्हादजी महाराज सर्वांना बोलवायचे आणि प्रवचन द्यायचे. आणि इथे त्यांनी प्रवचन इतकं सुंदर दिलं की ते सर्वप्रथम सांगतात सर्वांना. आता हे श्रवणीय आहे. का श्रवणीय आहे? कारण ते शुद्ध भक्त आहे. प्रल्हादजी महाराज कोण आहे? शुद्ध भक्त आहे. आणि ते ज्ञान कोणी दिले? देवर्षी नारदजींनी दिले. आणि हे ज्ञान केव्हा प्राप्त केले? गर्भात असतानाच. म्हणून हे श्रवणीय आहे. म्हणून ते इथे काय सांगतात, ते श्रवण केले पाहिजे लक्षपूर्वक. इथं ते सांगतात की मानव देह दुर्लभ आहे, त्याचं कल्याण केले पाहिजे. जर त्याचं कल्याण करून घेतलं नाही मानव जीवनाचं, तर तो मानव देहात येऊन काही उपयोग नाही. दुसरं सांगतायत की आपल्याला जर सफलता प्राप्त करायची असेल, आपली सफलता कशात आहे? श्रीकृष्ण भक्तीत. जर आपल्याला श्रीकृष्ण भगवंतांचं प्रेम जर प्राप्त झाले, श्रीकृष्ण भगवंतांची भक्ती प्राप्त झाली, तर आपल्याला सफलता प्राप्त होईल. तर इथे ते म्हणतात की आपल्याला जर सफलता प्राप्त करायची असेल तर भगवंतांना शरण जा.
जर भगवंतांना शरण गेले नाही तर सफलता मिळणार नाही. आपलं लक्ष काय? भगवंतांचं प्रेम प्राप्त करणं हे आपलं लक्ष आहे. जीवनाचं लक्ष हे लक्षात घेतलं पाहिजे. पुढे ते म्हणतात कर्मानुसार सुख दुःख येतात. तर सुख दुःख मगाशी आपण बोललोच आहे मागे की सुख दुःख काय. तर इथे प्रल्हादजी महाराज इथे सुद्धा मगाशी मी सांगितलं होतं की यमराजजी सुख दुःखावर बोलले, आता इथे प्रल्हादजी महाराज सुद्धा सुख दुःखावर बोलतायत की सुख दुःख येत जाणार. इथे ते म्हणतात की दुःख कधी आपण मागितलंय का? तरी येतं ना दुःख, मग सुख मागायची काय आवश्यकता आहे? जर न मागता दुःख मिळत असेल तर न मागता सुख सुद्धा मिळणार. त्यासाठी प्रयत्न करू नका. प्रयत्न करायचा असेल तर हरीला मागण्याचा प्रयत्न करा. म्हणजे काय, हरीचं प्रेम मागा, भगवंतांचं प्रेम मागा. कारण तेच मिळालं नाही म्हणून तर आपण जन्म मरणाच्या फेऱ्यामध्ये फिरत राहतोय. म्हणून दुःख न मागता मिळतंय तर सुख सुद्धा मिळणारच. त्याच्यासाठी वेगळा प्रयत्न करायची काही आवश्यकता नाही. प्रयत्न करायचे तर भक्ती प्राप्त करण्याचा प्रयत्न करायचा, भगवंतांचं प्रेम प्राप्त करण्याचा प्रयत्न करायचा. जेव्हा आपण नामस्मरण करतो ना, मन एकाग्र करून, ज्या क्षणाला नेत्रातून अश्रू येईल ना, तेव्हा समजायचं आपले भावना भगवंतांपर्यंत पोहोचले. कंठ दाटून येतो, नेत्रातून अश्रू येतात, अंग रोमांचित होतं, समजायचं आपली भावना तिथपर्यंत पोहोचली, आपली भक्ती वृद्धिंगत होऊ लागली आहे. हे लक्षात घ्या. आणि ही स्थिती यायला पाहिजे. कधी कधी बऱ्याच जणांना हा अनुभव येत असेल. म्हणून नामस्मरण इतकं घ्यायचं की नेत्रातून अश्रू आले पाहिजे भगवंतांच्या प्रती, संसाराच्या प्रती नाही. संसाराच्या प्रती आपण जन्म जन्म जन्मांतर हेच करत आलो, रडतच आलोय संसाराच्या प्रती. आता या वेळेला उलटं करायचं, आता संसाराच्या प्रती नाही, भगवंतांच्या प्रती नेत्रातून अश्रू गाळायचे की हे प्रभू, मला आपल्या दर्शनाची लालसा निर्माण झाली आहे, आपले दर्शन केव्हा होईल? हे प्रभू, मला आपली भक्ती प्राप्त करायची आहे. हे प्रभू, मला ह्यातलं काही नको, मला फक्त आपण हवे. मला आपलं धाम नको, मला काही नको, मला भक्तांचा संग द्या. भक्तांच्या संगात राहून मला आपली कथा श्रवण करण्याचा लाभ प्राप्त होऊ द्या, मला संकीर्तनाचा लाभ प्राप्त होऊ द्या. हे मागितलं पाहिजे. भगवंतांकडे धाम सुद्धा मागायचं नाही, शास्त्र सांगते. बोला राधे राधे.
राधे राधे.
इथे प्रल्हादजी महाराज पुढचा उपदेश देतात की इंद्रियांना वश केलं नाही तर आयुष्य व्यर्थ आहे. आता प्रल्हादजी महाराज शुद्ध भक्त आहेत. शुद्ध भक्ती प्राप्त करायची असेल तर काय करायचं? ते म्हणतात इंद्रियांना वश केले पाहिजे, नाहीतर आयुष्य व्यर्थ गेलं. आणि पुढे ते काय म्हणतात की बालपण खेळण्यात, वृद्धापकाळ आजारपणात जातो आणि मधला जो काळ आहे संसाराची आसक्तीमुळे इच्छापूर्ती करण्यामागे लागतो आपण, आणि त्यामुळे आपल्याकडून भक्ती होत नाही.
मधला वेळ जो आहे तेवढीच खरी भक्ती करण्याची वेळ आहे. बालपण जे आहे ते आपण भक्ती करू शकत नाही, वृद्धापकाळात भक्ती करू शकत नाही. मधला जो वेळ आहे ती कामनापूर्तीमध्ये आपण सगळं आयुष्य घालवतो. म्हणून इथे प्रल्हादजी महाराज म्हणतात की विवेकपूर्ण लक्षात घेऊन नामस्मरण केले पाहिजे, विवेक जागृत ठेवले पाहिजे. विषय आसक्ती फसायला लागलो ना, स्वतःला सावध केले पाहिजे. नाही नाही, नामस्मरण घेतलं पाहिजे आपण, आपण स्वतःला बुद्धीने सावध केले पाहिजे. पुढे ते म्हणतात धनाचा लोभ, जर धनाचा लोभ असेल तर विरक्त कसा होईल? तर धनाचा लोभाचा त्याग केला पाहिजे. कारण जर हे बुद्धीला पटलं ना की जाताना आपण काही नेणार नाही तर लोभ नाहीसा होईल. पण बुद्धीला पटते, मनाला पटवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, निदिध्यासन केलं पाहिजे. इथं प्रल्हादजी महाराज सांगतायत, जर एखादा विद्वान असेल परंतु भगवत प्राप्तीसाठी जर तो प्रयत्न करत नसेल, एखादा विद्वान आहे भगवत प्राप्तीसाठी प्रयत्न करत नसेल तरी त्याला रौरव नरक प्राप्त होते, तामसी गती प्राप्त होते. म्हणजे कितीही ज्ञान असले तरी त्याने सुद्धा भगवत प्राप्तीसाठी प्रयत्न केले पाहिजे. नुसतं विद्वान असून उपयोग नाही आहे, ते आचरणात उतरलं पाहिजे. बोला राधे राधे.
राधे राधे.
श्री कृष्णार्पणमस्तु. राधे राधे.